नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. रोजच्याप्रमाणे आजसुद्धा मी आलो आमच्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये कॉलेजला जाण्यापूर्वी. तर चला आजसुद्धा भैरवनाथाच्या मंदिरामध्ये जाऊया. श्री काळ भैरवनाथ महाराज प्रसन्न. आता आपण आलेलो आहे भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. तर या बाजूला आहे आई जोगेश्वरी माता, तसेच मंदिराच्या डाव्या बाजूला आहेत श्री विठोबा रखुमाई. यानंतर मी आलो आमच्या गावातील स्टँडजवळ. तर हे आहे आमच्या गावातील स्टँड, जे की आहे आमच्या गावातील प्रवेशद्वारासमोरच. थोड्याच वेळानंतर येथून एखादी ना एखादी गाडी येईल आणि त्याला मी हात करून लवकरात लवकर आमच्या स्टँडवर सुद्धा पोहोचेल. आणि हे पहा मित्रांनो, मी आलेलो आहे आमच्या बस स्टॉपवर, म्हणजेच राजापूर फाट्यावर. येथेच आमची कॉलेजची बस येते. तर हा आहे आमचा बसचा स्टॉप. आज आम्हाला कॉलेजला पंधरा नंबर ही बस होती. यात बसल्यानंतर आम्ही चाललो कॉलेजला. यानंतर पावणे सहा वाजता आम्ही पुन्हा एकदा आलो आमच्या राजापूर स्टॉपवर आणि आता इथूनच आम्ही गाडी पकडून घरी जाणार आहोत. आणि ही आमची बस आम्हाला सोडून अशा प्रकारे वीरला निघून गेली. यानंतर थोड्याच वेळामध्ये मला भेटली आमच्याच गावातील एका काकांची गाडी आणि या काकांच्या गाडीसोबत मी लगेचच आमच्या मांढरमध्ये पोचायला तयारसुद्धा झालो. आणि अशा प्रकारे पंधरा मिनिटातच मी आमच्या गावातील प्रवेशद्वाराजवळ लवकर पोचलोसुद्धा. घरी येताना मंदिरासमोरच हरिपाठसुद्धा सुरू होता. घरी येताना सुद्धा मी पुन्हा एकदा आलो आमच्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. आज लाईट गेले असल्यामुळे येथे अंधार आहे. यानंतर याच मंदिरासमोर आम्ही खेळू लागलो क्रिकेट. आज तर क्रिकेट खेळताना खूपच जास्त मजा येत होती. सात वाजल्यानंतर सर्व मुले आणि मी सुद्धा घराकडे निघालो. आज तर आमच्या गावातील एका डोंगराला पहा किती भीषण आग लागलेली आहे. हा डोंगराला लागलेला इतका भयानक असा वणवा दुपारपासूनच सुरू आहे आणि याला विझवण्याचा पूर्ण प्रयत्न केला जात आहे. यानंतर आठ वाजता मी आलो आमच्या गावामध्ये. तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या गावामध्ये आत्ता बसलेला आहे अखंड हरिनाम सप्ताह. या निमित्ताने आज आमच्या गावामध्ये आमच्या खालच्या आळीची अन्नदाते म्हणून निवड झाली होती. या महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या गावातील सर्वच नागरिक या सप्ताहामध्ये भोजन करण्यासाठी येथे आले होते. यानंतर आता कीर्तनासाठीही सर्व लोक जाणार आहेत. तर आजच्या अखंड हरिनाम सप्त्याच्या भोजनामध्ये पहा शिरा, भाजी, भात आणि सांबर तसेच पापडसुद्धा होते. जेवणानंतर डिझर्ट म्हणून अशा प्रकारे ही गारवा कुल्फीसुद्धा होती.
మీ చిరునవ్వు, మీ నడక, Wow, nice.
आज आमच्या गावामध्ये कीर्तनरूपी सेवा देणार होते पळशी येथील श्री मिलिंद महाराज डम. या महाराजांनी आम्हाला तसेच गावातील सर्व नागरिकांना खूप मौल्यवान असे मार्गदर्शन सुद्धा केले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर तुमच्या गावामध्ये सुद्धा अखंड हरिनाम सप्ताह कोणत्या तिथी दिवशी बसवला जातो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर एस के बाराशे व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.